प्रजासत्ताक दिनानिमित्त ओझर परिसरामध्ये ठिकठिकाणी ध्वजारोहण सोहळे पार पडले. सकाळी 8 वाजता मिलिंदनगर येथील बुद्धविहारासमोर समाज बांधवांनी ध्वजारोहण केलं. त्यानंतर जिल्हा परिषदेच्या उर्दू प्राथमिक शाळेमध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. 10वा मैल येथे एअरपोर्ट रोडवर मते रिअल्टी मार्केटिंग कंपनीमध्येही ध्वजारोहण करण्यात आलं. दरम्यान KGN कॉलनीमध्ये मुस्लिम उर्दू हायस्कूल विद्यार्थ्यांचा आणि पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. मुस्लिम बांधवांनी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी ओझर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक दुर्गेश तिवारी, राजेंद्र शिंदे, कांचन जाधव, धर्माभाऊ जाधव, रमेश कदम, प्रदीप आयरे, शब्बीरभाई खाटीक, अस्लम शेख, अन्सार कुरेशी, राजू दहाडदे, बाबा पठाण, शामराव कदम आणि KGN कॉलनीतले सर्व मुस्लिम बांधव उपस्थित होते. डॉक्टर आरिफ मंसुरी यांनी सूत्रसंचालन केले. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. प्रकाश गांगुर्डे, Disha News, Ozar.